Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
लग्न ठरवण्याच्या विचारात अहो, लोकांमध्ये असे प्रश्न निर्माण होतात या त्या की मुलींना फसवलं जातं. त्याप्रमाणे त्या काळात दुष्ट लोक लग्नातून मुली घेऊन जायचे, म्हणून ज्ञानी पुरुषाच्या अंगी सातही मुली लावलेल्या होत्या. पण त्या घडतातच, कारण ते विधिलिखित असतं. पण आपल्याला तसं म्हणून चालत नाही. घडलेल्या घटनेबद्दल दुःख व्यक्त करून त्या जीवांना आपल्याला श्रद्धांजली आणि नात नजर कैद होती आणि कंसाचं काम फार कठीण होतं, कारण त्याचा दबदबाच तसा होता. ती हत्यारे आहात असं सिद्ध करू नका. मी तुम्हाला वचन देतो की हिला होणारे आठही मुलं मी तुम्हाला समोर आकाशवाणी होते आहे की याला आठवा मारणार, म्हणजे हा आठव्याकडून मरणार, कसा मरणार हे देवाला माहिती, कारण विधी लिखित घडतेच. म्हणून कंसानं वसुदेवाला सांगितलं, वसुदेवा आता तुम्ही तुमच्या घरी जायचं नाही, राजमहालात राहायचं, बंदिवास. सुंदरा मनमोहना श्याम सुंदरा मनमोहना, धाव लवकरी येई आता, धाव लवकरी येई आता, श्याम
स्मरण जय जय राम जय जय रघुवीर.
तुळसी भक्त जन येती ओ साधू जन येती भावे ओवाळती, जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राधिका वल्लभ आरती पर्यंताय एकराणित सप्लेशं लोको विगीयतो मरुतः परवेष्टारो मरुतस्यावसङ्ग्रहे आविक्षतस्य कामप्रिये विश्वे देवास नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. गोपाल कृष्ण भगवान ज्ञानेश्वर भगवान नमः पार्वती पते हर हर महादेव. भारत माता की वंदे वंदे.
महाराज, काय सांगणार, आज जन्माष्टमी उत्सव साजरा करण्यात आला,
जय जय रघुवीर समर्थ. आमच्या या पोलीस संस्थेतर्फे सालाबादाप्रमाणे भगवान गोपालकृष्णांचा जन्मोत्सव याही वर्षी तीन पर्वयोगाने साधला. तीन पर्व म्हणजे असे, आज भगवंताच्या कृपेनं भगवंताचा प्रागट्य दिन, ज्ञानेश्वर माऊलींचा साडेआठशे वा जन्मोत्सव आणि भारताचा एकोणीसावा वाढदिवस या निमित्ताने आज जन्माष्टमी करण्यात आम्हाला आनंद आला आहे. कारण राष्ट्री आधी राष्ट्रधर्म आणि राष्ट्रधर्मानंतर धर्म हा जो योगायोग सांगायचा आला, एक संताची आणि एक भगवंताची जयंती आणि त्या दिवशी राष्ट्राची सुद्धा जन्मोत्सव साजरा करण्यात आम्हाला आनंद झाला. सगळे भक्तगण एवढा पाऊस असून सुद्धा आले आणि त्यात भगवंताने पावसाची हजेरी लावल्यामुळं आम्हा सगळ्यांना आनंद झाला. जळगाव शहरातल्याही सगळ्या भाविकांना भगवंताचं दर्शन घडावं आणि त्यांनी सुद्धा भगवंताचा प्रसाद ग्रहण करावा. जय रघुवीर समर्थ.
दर्शनासाठी आलात,
आज जन्माष्टमीनिमित्त मला खूप आनंद होत आहे आणि आज खूप दिवसानंतर खूप जोरात पाऊस पडलेला आहे आणि आमच्या घरी आज ब्रह्मकमळ पहिल्यांदा पहि एक पहिल्यांदाच आलेला आहे, त्याचा मला खूप आनंद होत आहे.
काय सांगणार, जन्माष्टमी तर श्रीकृष्णाचं दर्शन तुम्ही घेतलंय, काय सांगाल?
खूप मनाला प्रसन्न वाटतंय आणि त्या दिवशी जन्म झाला होता कृष्णाचा, त्या दिवशी जसा जोरात पाऊस पडलाय तसाच आजही जोरात पाऊस पडतोय.
दर्शनासाठी आलात, काय सांगाल?
आनंद वाटला. खूप देवाचं दर्शन झालं, आनंद वाटला आणि सोहळा खूप छान झाला. सगळे जमलेले होते आणि पंधरा दिवसापासून सगळे या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो आम्ही आणि तो सोहळा खूप छान झाला.
दर्शन घेतलंय का श्रीकृष्ण रायाचं?
हो, मग घेतलं ना, घेतलं.
काय आनंद वाटतोय?
एकदम मनाला प्रसन्न वाटतंय.
अं, काय सांगणार, आज पाऊस पण पडलेला आहे चांगला.
म्हणजे ज्या ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी जो उत्सव होता तोच उत्सव आज इथे होता.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.